गोष्ट दुधाविषयी सांगतो की असं म्हणतात, जर तुमच्या मुलांनी तुम्हाला सांभाळावं असं वाटत असेल, म्हणजे बरोबर ना, म्हातारपणी तुमच्या मुलांनी तुमचा सांभाळ करायचा अशी तुमची इच्छा असेल तर त्याला देशी गायचं दूध पाजा. का तर ज्या गायला वशिंड असतं तीच गायचे पाजणारं दूध, ज्या गायचं दूध पाजतात तेच सांभाळतात. आता ते उदाहरण ऐकूया तुम्ही. आता परदेशातले मुलं ज्यांची कामं आहेत ते काय करतात, बाबा एवढे पैसे घ्या, तेवढे पैसे घ्या, आई वडील वारले तरी ते येत नाहीत, बरोबर ना. आज गावातल्यांना ते सांगतात की तुम्ही आ- यांचा अग्निसंस्कार करा, आम्हाला वेळ नाही यायला. मग मी म्हणतो तुमच्या जीवनाचं सार्थ काय, कशाला तुम्हाला ते मुलं पाहिजे? ती सुरुवात करताना तुम्ही संस्कृती अशी तयार करा त्यांना की त्यांच्यावर ते परिणाम, म्हणजे संस्कृतीचा वारसा बसला पाहिजे. देशी गायचं दूध पाजलं पाहिजे, दूध जर पाजलं तरच ते तुम्हाला सांभाळण्यासाठी येतात. कारण की ही बघताय वासरू दूध ह्याला पेते, बरोबर ना, त्या पेते माया निर्माण होते. जर्शीचं पेते का, तर ती माया निर्माण करायची असेल तर गायचं दूध पाजलं पाहिजे आपल्याला. हा फार मोठा आहे म्हणतो, चार पैसे जाते तुमचे, पण देशी गायचं दूध पाजा. देशी गायच्या दुधापासून आज म्हणतोय ते ताक, ताकापासून मूळव्याध, मुतखडा किंवा पित्ताचे विकार आज सगळ्यात जगात असं मी म्हणेल की पित्ताचे विकार जास्त आहेत. पित्ताचे विकार घालवायचं म्हणलं तर ताकासारखं दुसरं औषध नाही. तर ताक प्या, जिरं टाका, काळी काळी मीठ टाका, काळी मिरी टाका किंवा कोथिंबीरीचा रस टाका.